भंडारा जिल्ह्यातला एक मुलगा जो NLM सारखी योजना अर्ज करतो आणि मिळवतो. मग याच्या मागचं कारण तुम्हाला सांगतो, एक तळमळ आणि विदर्भासारख्या ठिकाणी ह्या योजना मिळतात याचं एक जिवंत उदाहरण. मग आधुनिक शेती परिवाराचा 22 नंबर बॅचचा हा विद्यार्थी वैभव मेश्राम आणि आता 31 नंबर बॅच चालू आहे. ऑनलाईन बॅचचा होता, त्याच्यानंतर मला भेटायला आला, म्हणला सर योजना वगैरे झाली. बघा, मी प्रत्यक्ष गाईड पण केलं नाही, त्याने स्वतःच्या हिमतीवरती योजना मिळवली. विदर्भामध्ये जवळपास आपले जर म्हणलं आता आधुनिक शेती परिवाराचे तर 4500 प्रत्यक्ष मेंबर आहेत आणि 1100 जवळपास फार्म आहेत जे आता सध्या ॲक्टिव्ह आहेत प्रत्यक्ष माझ्या टचमधले. मग इथं दोन्ही प्रकारच्या एकदम साधे आपल्या हाताने गव्हाणी करायचा, साधे शेड बनवायचे, इथपासून तर 1 कोटीच्या योजना मिळवलेली. आणि खास करून विदर्भाला जास्त टार्गेट करत आहे मी. टार्गेट याच्यामुळे करतोय कारण आपल्याकडे जो विकास आहे तो झपाट्यानं होत आहे. सध्या आपण विकासाच्या चांगल्या प्रगतीवर आहोत, तर मग तुम्ही मागं कशामुळे आहात? शेळीपालन आणि कुक्कुटपालनासारख्या क्षेत्रामध्ये तुम्हाला उतरायचं ना, शासन महामंडळे तसेच वेगवेगळ्या स्तरावरच्या योजना आहेत आणि हे वैभवसारखी मुलं ह्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करत आहेत. तर मग माझं म्हणणं काय आहे, तुम्ही एकदा भेटायला या. मी आता 18 तारखेला वैभवच्या फार्मवरती 1 कोटीची जी NLM वैभवनं मिळवली, ते शेड वगैरे झाला, त्याच्या शेळ्या आल्या, त्याची सबसिडी मिळाली, तर ह्या गोष्टीसाठी मी वैभवच्या फार्मवर येतोय भंडाऱ्याला. आता ॲड्रेस वगैरे तुम्हाला मी टाकून दिलेला आहे, जे नंबर दिले त्या नंबरवरती मला मेसेज जर केला तर मी लोकेशन पण तुम्हाला सेंड करून देतो. तरी पण सांगतो, मुक्काम मांजरा आहे सोनोली गावाच्या जवळ, जो वरठी रोड आहे त्या वरठी रोडला, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. भंडारा रेल्वे स्टेशनपासून जर म्हणलं तर 3 किलोमीटर आणि भंडाऱ्यापासून एक 12 किलोमीटरच्या आसपास अंतरावर आहे. येऊ कोण शकतं? तसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही तुम्हाला जर मला भेटायची इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता. पण विशेष करून सांगतो, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, नागपूर ह्या 4-5 जिल्ह्यांसाठी मी विशेष करून आवर्जून एक तुम्हाला सांगतोय की तुम्ही या, कारण शेळी पालनातलं जे वास्तव आहे इतके दिवस आपण हे कधी मिळवलं नाही. काय आहे हे करायचं कसं, याच्यात जात कशी निवडायची, तुमच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टीचे संभ्रम आहेत आणि ते भेटून समोरासमोर क्लिअर करू शकतो. कारण आपल्याकडे केंद्र सरकार, राज्य सरकार, महामंडळ तुम्हाला फंडिंग करायला तयार आहेत. तुमच्या मनात इच्छा आहे ना हा व्यवसाय करायची, तर ह्या व्यवसायामधले बारकावे समजून सांगायचं काम माझं, कारण मी अनुभवलेलं आहे ना, मी माझ्या डोळ्यानं पाहिले. आणि आपल्या आधुनिक शेती फार्मच्या माध्यमातून, आपल्या निलेश उबाळे साहेबाच्या संस्थेच्या माध्यमातून, त्या प्रमाणपत्राच्या माध्यमातून तुम्हाला सरकारी योजना मिळवून देण्यापर्यंतच्या शेवटच्या पावलापर्यंत आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्हाला जागरूक होण्यासाठी आणि एकदा ह्या सगळ्या क्षेत्रातली माहिती घेण्यासाठी एकदा या. आणि माझं काम कसं आहे माहिती आहे का, उगाच कुठंतरी चार चौकटीमध्ये किंवा चार भिंतीमध्ये ट्रेनिंग किंवा ह्या कार्यक्रमाला मी जात नसतो. उबाळे साहेबाला मी सांगितलेलं आहे, तुमचं प्रमाणपत्र द्यायचं आहे तर पैसे थोडेसे कमी करावे लागतील आणि प्रत्यक्ष आपल्याच फार्मरच्या, आपल्या मेंबरच्या फार्मवरती वैभव आपल्या 22 नंबर बॅचचा, तुम्हाला कळायला पाहिजे की खरंच यार सतीश सर जे इतके दिवसापासून मार्गदर्शन करायलेत ह्यांच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे, व्हिडिओ टाकलेत. आता मुद्दाम त्या फार्मवरती जाऊ जाऊ परिसरामध्ये सगळ्या गोष्टी आणि सोय सगळी आहे. सकाळी आलात नाश्ता वगैरे, दुपारचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी. ज्यांना प्रमाणपत्र पाहिजे त्यांच्यासाठी संस्थेची प्रमाणपत्र उपलब्ध आहेत, रामेश्वर भैया आहेत, आम्ही आहोत, सगळ्या गोष्टी. आणि एंट्री फीस जी असते ती नॉमिनल असते, कारण कसं असतं दोन गोष्टीचा भार एकमेकाच्या खांद्यावर दिल्याशिवाय त्याची जाणीव होत नसते, त्याच्यामुळे मुद्दाम आता विदर्भाची वारी सुरू केली तर मग तुमचं कामही यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर माझं असं म्हणणं आहे, या क्षेत्रामध्ये जर समजा तुम्हाला खरंच काम करायचं आहे तर एकदा कोण्यातरी मार्गदर्शकाकडून प्रॉपर माहिती घ्या. आता माझ्याकडूनच घ्या, माझा आग्रह नसतो, परंतु कोणाकडून तरी घ्या. आणि जर आवडतच असेल नाही सर तुमचं न सांगितलेलं सगळं लय आवडतं बरं का सगळ्या गोष्टी, तर या एकदा भेटायला. तर ह्या गोष्टीमध्ये ह्या व्यवसायामध्ये आपण सुंदर पद्धतीनं तुम्हाला माझ्या पद्धतीनं मदत करतो. आणि एकदा भेटूया, समोरासमोर पाहूया विदर्भकरांचा प्रतिसाद कसा आहे ते. ठीक आहे, धन्यवाद.